आता बघूया गौराईचे दागिने.
गौराईमध्ये ना आपण कोल्हापुरी साज म्हणजे पारंपरिक दागिन्यांमध्ये प्रामुख्याने ओळखलं जाणारा साज म्हणजे कोल्हापुरी साज. आणि हा ठळक आणि ठसठशीत आणि गोड दिसतोच गौराईला, त्याच्यामुळे कोल्हापुरी साज. याच्यामध्ये बदल असे असतात की पूर्वी कोल्हापुरी साजाचं एक कॉमन पेंडंट असायचं.
असं गोल पेंडंट असायचं ना?
एक्झॅक्टली.
हा
आता त्याच्यामध्ये अनेक प्रकारांमध्ये हे आता अवेलेबल झालेलं आहे, अनेक प्रकारांमध्ये.
हा,
थोडं त्याला फॅन्सी लुक दिलेला आहे. आणि आता याच्यामध्ये हा एक वेगळा विदाऊट पेंडंटचा कोल्हापुरी साज, जो आपण आजपर्यंत पेंडंटवालाच पाहिलेला आहे, तसे वेगळ्या वेगळ्या पद्धतीने मेकिंग केलेले हे आताचे फॅन्सी कोल्हापुरी साज.
ओके, हो बरोबर, साधा. चल मी घालून बघतो. आणि जयश्रीची स्पेशालिटी आहे मोत्याचा कोल्हापुरी साज, जो मी घातल्यानंतर तिला इतके ऑर्डर झाल्या की ती आउट ऑफ स्टॉक होती.
एक्झॅक्टली.
मला तो बघायला आवडेल आणि तो दाखवायलाही आवडेल.
आणि हा तुला खूप आवडला होता आणि तुझ्यामुळे माझ्याकडे एवढी डिमांड वाढली होती याची.
येस, कारण कोल्हापुरी साज हा आपण नेहमी सोन्यामध्ये पाहिलाय, हा मोत्यामध्ये नसतो. तो खूप स्पेसिफिकली आणि तिन्ही डिझाईन केलेला आहे, तो उत्तमच दिसतो. आता आपण जाऊया गौराईच्या पुढच्या दागिन्यात.
एक्झॅक्टली. गौराईचे अनेक विविध असे तुम्ही लफे आपल्याला पाहायला मिळतात, जे गोल्डन लफे आहेत, गादीकाम असतं त्याच्या मागच्या साईडला आणि फ्लेक्झिबल असल्यामुळे गळ्याला व्यवस्थित बसतात. विशेषतः लफ्फा म्हणजे फॅन्सी लफे.
त्याला काय म्हणतात? आणि मग हे काय आहे?
<laughs> ही आपली वज्रटीक, वज्रटीक एक्झॅक्टली
अच्छा, ही वज्रटीक आणि तो लफ्फा. आम्हाला वज्रटीक बघायला आवडेल.
या आहेत वज्रटीक. वर्षानुवर्ष चालत आलेल्या दागिन्यांमधलं प्रामुख्याने नावं घेतली जातात ती वज्रटीक आणि कोल्हापुरी साज. आणि त्याच्यामध्ये सुद्धा खूप व्हरायटी येत आल्यात.
हा, ही आणि ह्याच्यात फरक काय? रंग आहेत का त्याच्यात फक्त?
रंग आहे, कलर आहे, बांधणी इफेक्ट आहे आणि बांधणी इफेक्ट असल्यामुळे वेगवेगळे त्याच्या पेट्या वेगवेगळ्या आहेत.
हा, आपण एक काढून बघूया.
एक्झॅक्टली.
म्हणजे ही अशी अशी बसेल.
ओहो, जर तुम्हाला मोत्याचा सेट करून एका गौराईला समजा दोन असतील गौराई, तर एकीला तुम्ही मोत्याचा सेट करू शकता संपूर्ण आणि एकीकडे गोल्डनचा तुम्ही करू शकता.
हा, तसंही करता येईल.
खूप सुंदर सुरेख वाटतं.
फार सुंदर आहे वज्रटी. मला असं वाटतं कोल्हापुरी साज आणि बोल ना.
याची खासियत माहितीये, तू आता जस्ट लावलास आणि अक्षरशः ना डोळ्यासमोर गौराई आली.
आले, thank you.
अरे खरंच इतकं याचा लुक इतकं छान येतं ना, लगेचच आपल्या चेहऱ्यावर रिफ्लेक्ट होतो अक्षरशः.
चेहऱ्यावर तो रिफ्लेक्ट होतो. मला असं वाटतं चिंचपेटी हा जसा मोत्यातला दागिना आहे, तसा वज्रटी आणि कोल्हापुरी साज हा गोल्ड मध्ये येणार.
गोल्ड मधला ठसठशीत दिसणारा. लफ्यांमध्ये अनेक प्रकार आहेत. लफे दिसते
दोन्ही साईड.
नंतर ते लफ्यांचं
मग ह्याचे कानातले कसे असतात त्याच्याबरोबर?
सेम जसा लफ्फा असतो ना तशाच पद्धतीचे त्याचे कानातले असतात.
हा, अच्छा, म्हणजे समज हे असेल तर असे कानातले होत, बरोबर.
बरोबर बरोबर, तसेच त्याला कानातले अवेलेबल असतात.
हा, आणि हे मोठे गोल्डन हार. आता हे आहेत गौराईचे मोत्याचे दागिने, ह्याचं सांग विशेष काय?
मोत्याच्या दागिन्यांमध्ये पारंपरिक मध्ये चिंचपेटी हा दागिना आणि तन्मणी जे आपल्या आजी पासून चालत आलेले, पणजी आजीपासून चालत आलेले आहे दागिने, आणि आजही ते त्याची फॅशन तशीच आहे, तशीच.
बरोबर,
आणि मोत्याला तर वैशिष्ट्य असं असतं की मोती आपल्या चेहऱ्यावरच खुलतो.
हो, अगदी अगदी खरंय.
हा, त्यामुळे मोत्याच्या चिंचपेट्या, त्याच्यामध्ये पेट्यांमधल्या किती पेट्या म्हणजे 21 पेट्या, 19 पेट्या, 7 पेट्या, 5 पेट्या अशामध्ये एक्झॅक्टली याला चिंचपेटीतली ही पेटी.
म्हणजे ह्याला पेटी म्हणतात प्रत्येकाला. अच्छा, हा,
मग यांना नावं असतात, कस्तुरी पेटी, अशा अशा वेगवेगळ्या नावांनी ही चिंचपेटी असते.
बापरे,
मग त्याच्यातल्या 5, 6, 7, 8 अशा पेट्या.
अच्छा,
आता हे नवीन मोत्यांचे लफे आलेले आहेत जे चिंचपेटीलाच पर्यायी म्हणून आता नवीन लेटेस्ट
हा, म्हणजे आपण जो लठ्ठ्याचा सोन्याचा प्रकार पाहिला तो मोती ऍड केले बरे.
एक्झॅक्टली पर्यायी म्हणजे चिंचपेटीसारखंच हवंय, पण आता मला चिंचपेटीपेक्षा जरा वेगळं फॅन्सी हवंय, तर हे लफे आता अवेलेबल झालेले आहेत.
हा, वेगळं. हा,
आणि याचं इतकं बारीक गोड काम असतं ना, भरीव.
हो, हा काय सुंदर प्रकार आहे. काय आहे ग हे?
हा, ही चंद्रकोर लफा आहे. पारंपरिक दागिन्यांमध्ये म्हणजे विशेषतः खूपच सुंदर असा हा लफा येतो. आणि आपल्या मोत्यांच्या ट्रॅडिशनल मध्ये चंद्रकोरीचा लफा
किती सुंदर आहे. माझे कानातले कसे चंद्रकोर आहेत असे का मधले?
सेम सेम चंद्रकोरीचे मध्ये, हे असे मध्ये.
दोनच मिनिटं.
हे सगळं केल्यावर गौराई सुंदर नाही कायच्या काही दिसणार आहे कन्फर्म.
<laughs> खूप गोड दिसतात. आणि नुसत्या गौराई नाही तर आपल्या घरातल्या गौराई सुद्धा, गृहिणी.
हा, म्हणजे आपण नंतर हे घरी घालूही शकतो.
हो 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 हो.
असाच एक प्रकार आहे तो महाराष्ट्राचा दागिन्याचा तन्मणी. तो आम्हाला तन्मणी दाखवतो.
हा, तन्मणी तन्मणी. हे सगळे ना बाबू तन्मणी दे मला खालून एक तो. हा बा, हा तन्मणी तो पुणेरी तन्मणी. हा, हे ना आपले पुणेरी तन्मणी आहेत.
ह्यात आणि ह्यात काय फरक आहे? हाही ट्रेडिशनल तन्मणीच आहे.
हो हो, हा पण तन्मणी ट्रेडिशनलच आहे. ही पुणेरी जी खोडं असतात ना, म्हणजे आजी, म्हणजे माझ्याही आजीकडे हाच होता, पुणेरी खोड असतं.
आजीकडे अशीच असे. हा, आणि पूर्वी ते लांब नसायचे, इथे इथे यायचे.
बरोबर, 18 इंची. त्याची पाठीमागची घडणावळ बघशील ना तू, ही पूर्वीचीच घडणावळ आहे.
हा हा, आणि त्याच्यात आता व्हरायटी आली,
त्याच्यामध्ये आता अशा वेगवेगळ्या व्हरायटी आलेल्या आहेत. म्हणजे मोर बघ ना,
म्हणजे घडणावळ तन्मणी सारखी, फक्त आता त्याच्यात लॉकेट बदलले.
तन्मणी. आता लॉकेट्स बदललेत आणि थोडे वेगळ्या पद्धतीचे, फॅन्सी पद्धतीचे लॉकेट्स अवेलेबल झालेले आहेत. गौराईचा एक लफ्फा दाखवते, अगदी गळा भरून असा गौराईला दिसणारा हा लफ्फा आहे. पूर्वी झुबे जे असायचे, तू पाहत असशील, हा वेगळा आगळा झुब्बे आहेत.
हा हा, म्हणजे इथपासनं मग तो खालपर्यंत येतो का?
हा कोणता? हा हा, अखंड आपला पूर्ण मानेपासून ते इथपर्यंत.
हा लव इथपासनं इथपर्यंत पर्यंत घेणार घेणार,
आणि त्याचबरोबर आहे ना, कानाचे अनेक प्रकार आलेले आहेत गौराईसाठी.
म्हणजे पूर्ण कान असतो.
अखंड कान, अखंड कान, कानाचं दे.
हा दाखव ना. कानाचा एक वेगळा प्रकार आहे ना, हे काय चंद्रकोरच आहे ना?
चंद्रकोरीचा काप आहे, काप
चंद्रकोरीचा काप, चंद्रकोरीचा काप म्हणतात. आणि हे कान,
हे कान.
म्हणजे कानाचे वेगवेगळे प्रकार.
हे बघा. आणि तू काहीतरी कानामध्ये एक व्हरायटी आणली, ती दाखव.
होय, मला मोर दे ना, मोर मोर हा यातला मोर दे ना.
हे काय? आणि
हा आता नवीन आलेला आहे बुगडी कान.
बुगडी का? बर,
आता याची गंमत कशी घालायची माहितीये का? तुला लक्षात येईलच कसं, आता ते बघून तर लक्षात आलं असेल.
बरोबर, बुगडीसारखा घालायचा आणि मग खाली तो
एक्झॅक्टली एक्झॅक्टली. आणि मग ते आपल्या जे आपले कानाचे हा बुगडीसारखे घालायचं
आधी बुगडीसारखा घालायचा. हात झाला, गेला गेला नाही, हा आता गेला.
आणि येस एक्झॅक्टली गेला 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 असा. आणि काहीतरी वेगळं.
दोन्ही करायचं बघू हो आणि खालून नाहीये इकडे, अजून तरी नाही, नाही नाही परफेक्ट आहे.
नाही
फोनवर बोलणं येणं कठीण.
खूप छान दिसतंय. म्हणजे ह्याच्यामध्ये टीव्ही मध्ये बघण्यापेक्षा.
Thank you.
हे नाही, हिचं कानच मोठं आहे.
तुझ्या चेहरा दिसत होता, माझ्या चेहरा ते मागे जात.
तुमच्याकडे हे आलं का?
हो बरं, आता आपण काय बघायचं ते
हा पण कान दाखव.
काय नवीन नथीचे प्रकार आहे.
हा आता हे थोडे पूर्वी आपण माहितीये ना, आपल्याकडे फक्त मोत्यांच्या नथी बांधणीत असायच्या.
हो,
आता त्याच्यामध्ये अनेक प्रकार आले. डायमंड सेटिंगची नथ आलेली आहे,
हे घ्या
हे घे, डायमंड सेटिंगची आलेली आहे. कोयरीच्या अशा वेगवेगळ्या नथी आलेल्या आहेत.
कुयरीच्या
कोयरी आपल्या अशा कोयरीच्या नथी वेगळ्या आलेल्या आहेत अशा. हा सांगते, ताईला आहे ना. सेम गोल्डन मध्ये सुद्धा वेगवेगळ्या पॅटर्न्सच्या नथी अवेलेबल आहेत.
प्रत्येक पॅटर्नच्या. हा,
म्हणजे नथीचे प्रकार म्हणशील ना तर 500 प्रकार असतील.
बापरे
500 पेक्षा जास्त म्हटली तरी हरकत नाही, पण एवढ्या नथींचे प्रकार आताचे लेटेस्ट मध्ये आलेले आहेत.
आहे. आणि आपल्याला दुकानातल्या गर्दीवरनं अंदाज येतच असेल की इथे येणाऱ्या सगळ्या महिला फक्त गौरी गणपतीसाठी नाही तर स्वतःसाठी सुद्धा तितकीच मनसोक्त खरेदी करतात.